ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये मालिका तीनशे साठ डिग्रीमध्ये टर्न झालेली आहे, कारण या सगळ्यामध्ये आता अर्जुनने सादर केलेत कोर्टात पुरावे. पुरावे म्हणजे दोन पुरावे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्यामध्ये प्रियाचे कॉल रेकॉर्ड आणि कॉल रेकॉर्डमधलं जबरदस्त सत्य समोर आल्यानंतर या सगळ्यामध्ये ज्या वेळेला केस फिरवण्याचा प्रयत्न करण्यात येणार त्यावेळेला पेन ड्राईव्ह. या सगळ्यामध्ये प्रियाचे कॉल रेकॉर्ड म्हणजे जे प्रिया बोलले ते रेकॉर्ड झालेलं आहे आणि इथूनच खऱ्या अर्थाने मालिका पलटलेली आहे. केसला खऱ्या अर्थाने कलाटणी त्यावेळेला मिळणार आहे ज्या वेळेला मुळातच त्या कॉल रेकॉर्डमधलं गाठोड्याचं सत्य समोर येणार आहे आणि हे समजल्यावरती प्रिया या सगळ्यामध्ये इतका मोठा धक्का बसणार, आपण तन्वी नाही हे कबूल स्वतःच्याच तोंडून केल्यानंतर प्रिया आता कोर्टामध्ये पूर्णपणे कोसळलेली आहे. रविराजांना धक्का बसला आणि कोर्टामध्ये केस अगदी तीनशे साठ डिग्रीने पलटी मारलेली आहे. नक्की काय झालंय, कसं झालंय, दामिनी देशमुख यांची हवा कशी निघून गेले, सगळं सगळं पाहू. इकडे रविराजांनी ज्या वेळेला आधी परवानगी दिलेली असते की या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी तिचे कॉल रेकॉर्ड देऊन टाका, काही फरक पडत नाहीये. नंतर ज्या वेळेला ते फोन करून ती परमिशन नाकारतात, पण तोपर्यंत अर्जुनच्या हातामध्ये प्रियाचे कॉल रेकॉर्ड आलेले असतात आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता अर्जुनला ते कॉल रेकॉर्ड बघून जबरदस्त धक्का बसतो. अर्जुन या सगळ्यामध्ये ज्या वेळेला आपल्या एक्सपर्ट टीमकडून त्यातले काही कॉल रेकॉर्ड जे सस्पिशियस वाटत असतात ते कॉल रेकॉर्डवरचं रेकॉर्डिंग सुद्धा आता या सगळ्यामध्ये मागतो आणि त्यावेळेला मात्र आता जबरदस्त खुलासाजनक बातमी येते, कारण त्याच्यामधलं जे रेकॉर्डिंग असतं ते रेकॉर्डिंग अर्जुनच्या हाती लागलेलं असतं. त्या रेकॉर्डिंगमध्ये प्रिया महिपत हे दोघं जण ज्या वेळेला बोलत असतात त्यावेळेला साक्षी आणि हे फोन स्पीकरवरती असतो आणि प्रिया सांगत असते की मी त्या घरामध्ये आलेली तर आहे तन्वी किल्लेदार बनून, पण या सगळ्यामध्ये आता माझ्या पायावरील तुळशीपत्राच्या खुणेचं सत्य हे समजायला नको आहे. हे म्हणत आता जे रेकॉर्डिंग अर्धवट असतं त्या रेकॉर्डिंगचा पुढचा भाग पुढच्या रेकॉर्डिंगमध्ये पूर्ण झालेला असतो. म्हणजे आता हे अर्जुनच्या हातामध्ये जे सत्य लागलेलं असतं अर्जुनला जबरदस्त धक्का बसतो आणि त्याला फ्लॅशबॅकमध्ये जात आठवतं की आपण सुद्धा याच्या आधी प्रियाचा मोकळा पाय पाहिलेला आहे. आता ते रेकॉर्डिंग घेऊन चैतन्य आणि अर्जुन निघतात. चैतन्य म्हणतो, बघितलंस, मी तुला मागच्या वेळेला सुद्धा आता म्हणालो होतो की या सगळ्यामध्ये आता जे काही सत्य आहे ते सत्य आपल्यापासून लपवलं जातंय प्रियाच्या पायावरती तुळशीपत्र नाहीच आहे आणि आता ती महिपत सोबत फोनवरती बोलते. म्हणजे एक गोष्ट लक्षात घे, प्रियाला तन्वी बनवण्यामध्ये महिपत शिकरेचा हात आहे. अर्जुन म्हणतो पण आपल्या हातात इतकासाच पुरावा आहे, याच्या पुढचा पुरावा आपल्याला शोधून काढला पाहिजे. यावरती अर्जुन आतला चैतन्य म्हणतो हे बघ, हा पुरावा कोर्टात मांडलास ना तर मुळातच ती सगळं भडाभडा ओकून टाकेल, जे काही ती बोलेल ना ते तर तू ऐक. यावरती अर्जुन म्हणतो नाही, सध्या महत्वाचं म्हणजे पुढचं रेकॉर्डिंग. आणि तोपर्यंत साक्षी शिकरे हिने आठ तिकीट बुक केलेत हे पण हातात लागलेलं असतं. ह्या दोन पुराव्यांच्या आधारे अर्जुन कोर्टामध्ये निघणार, पण त्याच रात अर्जुनच्या हाती तिसरा पुरावा लागतो आणि तो तिसरा पुरावा दुसरा तिसरा काहीही नसून प्रियाचे दुसरे रेकॉर्डिंग क्लिअर झालेले असतात आणि त्या रेकॉर्डिंगमध्ये गाठोड्याचं सत्य असतं. अर्जुनच्या हातात तो पेनड्राईव्ह लागतो की मी आश्रमातलं सायलीचं गाठोडं उचलून आणलं होतं आणि ते गाठोडं मी आता सगळ्यांच्या समोर दाखवून तन्वी सिद्ध केलंय. या दोन गोष्टी आल्यामुळे मग आता सायली म्हणते पण माझं गाठोडं दाखवून ती तन्वी कसं सिद्ध करेल? यावरती अर्जुन म्हणतो हे बघा, हे दोन रेकॉर्डिंग आपल्याकडे आहेत, याच्यावरून आपल्याला हे कळतंय की प्रिया ही तन्वी नाही आहे, त्यामुळे जरा शांतपणे आपण कोर्टामध्ये कशी केस मांडायची हे आता मी ठरवतो, असं म्हणत अर्जुनने जबरदस्त प्लॅन केलेला असतो आणि या सगळ्यामध्ये मधुभाऊ त्याला मदत करणार असतात. मुळातच आता इकडे मधुभाऊंची मदत त्यांना कामी येणार असते. आता मुळातच जरी दामिनी देशमुख यांची केस असली तरी रविराजांनी अर्जुनवरती दावा टाकलेला असतो की यांनी माझ्या मुलीच्या मुलीच्या रूममध्ये जाऊन व्हिडिओ रेकॉर्डिंग ऑन केले आणि त्याचा याच केसशी संदर्भ असल्यामुळे मी या केसच्या इथेच आलेलो आहे, कारण माझ्या मुलीवरती यांचा संशय आहे आणि म्हणून पुरावे आणण्यासाठी हे माझ्या मुलीच्या रूममध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करत ठेवतात. त्यावरती आता मेन सस्पेक्ट असलेली सायली, सायलीने व्हिडिओ ठेवलेला असतो म्हणून रविराज सायलीला बोलतात आणि म्हणतात तुम्ही तर अर्जुन सुभेदार यांची सुविद्य पत्नी, तुम्हाला तर सगळ्या गोष्टी माहिती आहेत ना की हे सगळं कितीवरती शेकू शकतं, मग तुम्ही माझ्या मुलीच्या रूममध्ये का बरं हे सगळं ठेवलं? यावरती सायली सांगायला लागते तुमचा कोणाचाही विश्वास नसला तरी प्रिया ही खोटारडी आहे आणि ती खोटंच बोलते आणि म्हणूनच मी हे सगळं केलं. सायली बिचारी जे खरं आहे ते बोलत असते आणि त्यावरती रविराज म्हणतात मिलॉर्ड, ही गोष्ट नोंद करून घ्यावी की या सगळ्यामध्ये यांनी त्यांचा गुन्हा कबूल केलेला आहे. त्यांनी कबूल केलेला आहे की त्यांनी माझ्या मुलीच्या रूममध्ये व्हिडिओ ऑन करून ठेवला होता आणि या अर्जुन सुभेदार यांची पत्नी आहेत. यावरती सायली सांगायला लागते पण या सगळ्यामध्ये अर्जुन सुभेदार यांचा कोणताही हात नाहीये. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छिते की तुम्ही या सगळ्या प्रकरणामध्ये अर्जुन सुभेदार यांना अडकवण्याचा प्लीज प्रयत्न करू नका. असं म्हटल्यावरती मग आता रविराज म्हणतात बरोबर आहे, तुम्ही त्यांची पत्नी आहात ना, तुम्ही असं बोलणारच. सायली म्हणते नाही, जे खरं आहे तेच मी बोलते.
तोपर्यंत इकडे आता नागराज सांगायला लागतो, हे बरं केलंस हं तू प्रिया, म्हणजे आता हा मुद्दा मांडलास त्यामुळे केस कुठेतरी भरकटते. पण प्रियाला वेगळीच चिंता असते. आता अर्जुन प्रियाला कोर्टामध्ये उभा करतो. ज्या वेळेला अर्जुन कोर्टात तिला उभं करतो त्यावेळेला अर्जुन सांगायला लागतो की सांगा तन्वी सुभेदार, तुम्ही आता तन्वी सुभेदार झालात ना, तर तन्वी सुभेदार मला तुम्हाला काही गोष्टी विचारायच्या आहेत. मुळातच त्या रात्री तुम्ही ज्या वेळेला पिक्चरला गेला होतात त्यावेळेला तुमची अशी कोणती मैत्रीण होती की ज्या मैत्रिणीने तुम्हाला ही तिकीटं दिली होती? यावरती आता प्रिया थोडीशी गडबडते आणि त्यावरती प्रिया आता सांगायला लागते, होती माझी एक मैत्रीण. नाही, त्यावरती अर्जुन म्हणतो त्या मैत्रिणीचं काही नाव असेल की नाही, त्या मैत्रिणीला काही गाव असेल की नाही, ती कुठे राहते हे काहीतरी असेल ना. त्यावरती आता इकडे ती सांगायला लागते, हो आहे माझी मैत्रीण, सुनीता नावाची माझी मैत्रीण आहे आणि त्या मैत्रिणीने आता मला ती तिकीट दिली. यावरती अर्जुन सांगतो त्या मैत्रिणीचा पत्ता वगैरे तुम्ही कोर्टात देऊ इच्छिता का? यावरती प्रिया सांगायला लागते, नाही, खरं सांगायचं तर माझ्या मैत्रिणीचा पत्ता मी देऊ शकत नाही, कारण मुळातच तिला आता या सगळ्या फंद्यामध्ये मी पाडू इच्छित नाही. अर्जुन म्हणतो ठीक आहे, तुम्ही तुमच्या मैत्रिणीचा पत्ता देऊ नका, पण या सगळ्यामध्ये आता एक गोष्ट सांगा, तिने तिकीटं कॅन्सल का नाही केली? यावरती ती सांगते काही नाही, तिला माहिती होतं की मी आश्रमात राहते, तर मग आमच्या मित्रमैत्रिणींचा प्लॅन होता, पण तो प्लॅन अचानकपणे कॅन्सल झाल्यामुळे मग आता आम्ही या सगळ्यामध्ये विचार केला की काही झालं तरीसुद्धा आपण आश्रमातल्या लोकांनी जाऊया. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे अर्जुन सांगतो ठीक आहे, म्हणजे तुमच्या सुनीता नावाच्या मैत्रिणीने तुम्हाला ती तिकीटं दिली होती ही गोष्ट नक्की. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया सांगते हो. त्यावरती अर्जुन म्हणतो अजून एक गोष्ट, तुम्हाला या सगळ्यामध्ये आता अजूनही असं वाटतं का की तुम्ही म्हणजे खून व्हायच्या आधी विलासच्या साक्षी आणि आता इकडे साक्षी आणि महिपत यांच्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हतात असं म्हटल्यावर ती प्रिया सांगते त्यात काय विशेष आहे, मी कुणाच्याही कॉन्टॅक्टमध्ये नव्हते ही गोष्ट मला माहिती आहे ना. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतं अर्जुन ठीक आहे, मग मी कोर्टासमोर आधी सगळ्यात महत्त्वाचा एक पुरावा सादर करू शक इच्छित. त्यावरती दामिनी देशमुख म्हणते मुळातच या सगळ्या केसचा याच्याशी काय संदर्भ आहे? या सगळ्यामध्ये आता ती पिक्चरला गेली होती, पिक्चरची तिकीटं काढली होती आणि पिक्चरच्या तिकिटाचा संबंध काय? अर्जुन म्हणतो ज्या वेळेला मी तुम्हाला पुरावे दाखवेन त्यावेळेला तुम्हाला या सगळ्यामध्ये आता सत्य समजेल की माझा पिक्चरची तिकीटं कुणी काढले त्याच्याशी काय संदर्भ आहे ते. आणि त्यामुळे दामिनी देशमुख यांनी आधी आता या सगळ्यामध्ये ते पिक्चरची तिकीटं कोणी काढलेत हे समजून घ्यावं आणि त्यानंतर मग आता पुढचं काय आहे तो त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा. दामिनी देशमुख आता थोड्या वेळासाठी शांत बसते. बघूया नक्की आता या सगळ्यामध्ये याला पिक्चरची तिकीटं कोणी काढून दिलेत. तोपर्यंत अर्जुनने कोर्टामध्ये तो जो स्टेटमेंट काढलेला असतं पिक्चरच्या तिकिटांचं ते स्टेटमेंट आता कोर्टासमोर सादर केल्यावरती अर्जुन सांगायला लागतो, या सगळ्यामध्ये ही आठ तिकीटं काढणारी होती साक्षी शिकरे. यांनी आत्ताच तर सांगितलं ना की आपल्याला मैत्रिणीने तिकीटं काढून दिली, मग जर मैत्रीण यांची साक्षी शिकरे असेल तर या कसं काय बोलू शकतात की या सगळ्यामध्ये आता साक्षी शिकरेला त्या ओळखत नाहीयेत म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता ते पेपर कोर्टामध्ये जज साहेबांच्या हवाले केले जातात. जज साहेब पेपर बघतात, झालं, प्रिया गडबडते, हे काय झालं, म्हणजे आता हा तर डाव उलटाच पडला. आता ही तिकीटं जर का मला हिनी दिलेत हे सत्य समोर आलं तर मात्र या सगळ्यामध्ये माझा आता खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. असं म्हटल्यावरती नागराज म्हणतो, दोन मिनिट थांब, दामिनी देशमुख काय करते बघू. जज साहेबांच्या हातून ते पेपर दामिनी देशमुख यांच्याकडे येतात. जेव्हा पेपर दामिनी देशमुख यांच्याकडे येतात, दामिनी ते पेपर पाहते, दामिनी पेपर पाहते आणि त्यानंतर मग आता दामिनी या सगळ्यामध्ये आता सांगायला लागते की हे बघा, हे पेपर आहेत ना जज साहेब, तुम्ही बघून घ्या, याच्यामध्ये काय आहे लिहिलेलं, याच्यामध्ये मेन्शन हे केलेलं आहे की या सगळ्यामध्ये फक्त साक्षी शिकरे यांनी आठ तिकीटं काढलेत, पण असं मेन्शन केलंय का की हीच आठ तिकीटं त्यांनी आता प्रिया मधुकर किंवा प्रिया सुभेदारीला दिलेत? नाही ना, हा बालिशपणा आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे दामिनी सांगायला लागते, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांना इतकी गोष्ट सुद्धा कळत नाहीये का की हीच तिकीटं ती आहेत, असं हे ते कशावरून म्हणतायत? यावरती आता इकडे कोर्टामध्ये जज साहेब म्हणायला लागतात, हा पॉइंट व्हॅलिड आहे. या सगळ्यामध्ये आपण असं म्हणूच शकतो की ही तिकीटं साक्षी शिकरे यांनी काढलेली आहेत, पण तीच तिकीटं प्रिया किंवा तन्वी किल्लेदार यांच्याकडे दिलेली आहेत कशावरून? असं म्हटल्यावरती दामिनी सांगते, मुळातच अर्जुन सुभेदार यांनी हा सगळा कारस्थान आता अडकवण्यासाठी माझ्या क्लायंटलाच केलेला आहे, त्यामुळे त्यांना नको नको ते काहीही बोलायला लागतं. असं म्हटल्यावरती नागराज म्हणतो, बघितलंस, तू जरा शांत राही, दामिनी देशमुख काय त्या पवारसारखी नाहीये लेचीपेची आणि आपल्या किल्लेदारसारखी पण नाहीये की ती खरं बोलायला पाहिजे, ती खोटं बोलून अशी केस पलटेल ना तू बघच. असं म्हणत पहिला पुरावा अर्जुनचा दामिनी देशमुखने खोटा ठरवलेला असतो. बरं, आता हा पुरावा जरी खोटा ठरवला तरी अर्जुनकडे असलेला दुसरा पुरावा ती खोटा ठरवू शकत नसते. आता या सगळ्यामध्ये जज साहेब म्हणतात, अर्जुन सुभेदार तुमचा हा पुरावा पूर्णपणे आम्ही आता नाकारतोय, कारण कसं आहे, साक्षी शिकरे ह्या गेल्या असतील त्या रात्री पिक्चरला, आपण नाही सांगू शकत ना, किंवा त्यांनी इतर कुणासाठी सुद्धा आता त्यांनी हे काढले असतील तिकीट, त्यामुळे तीच तिकीटं घेऊन तन्वी किल्लेदार गेल्या आणि त्यांचं त्या सगळ्यामध्ये हात आहे असं याचा अर्थ होत नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन सांगतो, ठीक, आता मला तन्वी किल्लेदार यांना दुसरा प्रश्न विचारायचा आहे. तन्वी किल्लेदार यांना एक प्रश्न विचारायचा आहे की आता त्यांच्या याच्यावरून तर सिद्ध होत नाहीये की त्या या सगळ्यामध्ये आता साक्षीला आधीपासून ओळखत होत्या, त्यांनी सुद्धा हा प्रश्न नाकारलाय. मग याआधी कधी तुम्ही साक्षीला कॉल केला होतात का, महिपतला कॉल केला होतात का, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतात का, असं म्हटल्यावरती प्रिया विचार करते, कालच तर बाबांना मी सांगितलेलं आहे की या सगळ्यामध्ये आता मी मी या सगळ्यामध्ये आता रेकॉर्डिंग देऊ नका, त्यामुळे रेकॉर्डिंग दिले नसतील असा तिचा जबरदस्त आता गैरसमज होतो. आणि या सगळ्यामध्ये आता ती विचार करते की नाही नाही बाबांनी तर मला प्रोटेक्ट केलं असेल. मग ती सांगते नाही मी कोणताही कॉल केलेला नाहीये, तेव्हा मा म्हणजे मी त्यांची ओळखच नव्हती ना, जर माझी आणि त्यांची ओळखच नाहीये तर मी त्यांना कॉल का करेन. यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे बघा हा जज साहेब, आता या सांगतायत की मी त्यांना कॉल केला नव्हता, म्हणजे या सगळ्यामध्ये आता या त्यांना ओळखत नाहीयेत, त्यांना कॉल केलेला नाहीये, त्यांची जी काही ओळख झाली ती दोन वर्षानंतर झाली. ठीक आहे बरोबर, मी जे बोलतोय ते बरोबर आहे. यावरती मग आता सांगायला लागते लगेचच इकडे आता प्रिया हो तेच बरोबर आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगतो ठीक आहे, आता पुढचा जो माझा पुरावा असेल ना तो सुद्धा दामिनी देशमुख यांनी जर का खोडून काढायचा असेल तर नक्कीच काढू शकतात, असं म्हणत पुढचा पुरावा सादर करण्यासाठी परवानगी मागितली. त्यानंतर अर्जुन सांगतो हे पेन ड्राईव्ह हे पेन ड्राईव्ह कोर्टामध्ये लावण्यात यावं, या पेन ड्राईव्हमध्ये आणि एक पुरावा कागद हा तुम्हाला दोन मी सादर करतो. या सगळ्यामध्ये आता ज्या वेळेला दोन वर्षापूर्वी तेरा जानेवारीला खून झाला त्याच्या आधीपासूनचे तन्वी किल्लेदार यांचे रेकॉर्डिंग आहेत आणि ते रेकॉर्डिंग स्वतः दस्तूर खुद्द म्हणजे आता रविराज किल्लेदार यांनीच दिलेले आहेत. त्यामुळे रविराज किल्लेदार यांची परवानगी घेऊन मी हे रेकॉर्डिंग किंवा आता या सगळ्यामध्ये जे काही कॉल रेकॉर्ड झालेले आहेत ते कॉल रेकॉर्ड्स मी आता कोर्टासमोर आणू इच्छितो. हे कॉल रेकॉर्ड्स कोर्टासमोर, हे पेन ड्राईव्ह कोर्टामध्ये आता सबमिट करण्यासाठी मी परवानगी मागतो. रविराज म्हणतात हो हे कॉल रेकॉर्डिंग मीच दिले. झालं. प्रियाच्या चेहऱ्याचा रंग उडतो. प्रिया विचार करते हे काय, म्हणजे आता या सगळ्यामध्ये मला हे रेकॉर्डिंग माझ्याकडे, मला वाटलं होतं की नाही देणार हे रेकॉर्डिंग, पण तरी सुद्धा हे रेकॉर्डिंग दिलंय, संपलं, सगळं संपलेलं आहे असं म्हणत प्रिया या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे गडबडते. प्रिया गडबडते आणि आता प्रिया विचार करायला लागते झाली वाट लागली माझी. आता ते रेकॉर्डिंग कोर्टासमोर ऐकवलं जातं. कोर्टासमोर ज्या वेळेला रेकॉर्डिंग ऐकवलं जातं त्यावरती आता इकडे त्या जे काही कॉल लॉग्स असतात त्याच्यामध्ये महिपत शिकरेला दोन वर्षापूर्वी त्याच्या आधी महिनाभर कंटिन्यू कॉल, साक्षी शिकरेला दोन वर्षापूर्वी महिनाभर कंटिन्यू कॉल, हा पॅटर्न आता त्याच्यामध्ये असतो. आणि या सगळ्यात नागराजचा एक कॉल असतो. आता दोन महिन्यापूर्वी नागराजला सुद्धा कॉल करण्याची काहीच गरज नसते. दोन महिन्यापूर्वी महिपत साक्षीची ओळख पण नसते. रविराजांना धक्का बसतो. इकडे सगळे रेकॉर्ड्स आता आलेले असतात ते म्हणजे दामिनीकडे. दामिनी पण ते रेकॉर्ड बघते आणि याच्यावरती आर्ग्युमेंट करायला तिच्याकडे काहीच उत्तर नसतं आणि त्यामुळे मग मात्र आता दामिनी पण गडबडते.
काय आहे हे सगळं असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये ती विचार करते, नाही नाही आत्ता सध्या मी कोर्टासमोर कोणतंही स्टेटमेंट देणं चुकीचं ठरेल. आणि म्हणून आता पुढे अर्जुन काय खेळी खेळतोय किंवा पुढे अर्जुन या सगळ्यामध्ये आता काय विचार करतोय हे दामिनी ठरवत असते. पण त्याच वेळेला इकडे आता अर्जुन सांगायला, दामिनी देशमुख हे पुरावे तुम्हाला मान्य आहेत का? यावरती आता इकडे सांगायला लागते दामिनी, या सगळ्यावरती आता मला अभ्यास करायला लागेल, हे कितपत खरं आहे आणि कितपत खोटं. यावरती अर्जुन म्हणतो ठीक, म्हणजे तुम्हाला या सगळ्यामध्ये रविराज किल्लेदार खोटारडे आहेत असं वाटतंय का? कारण हे कॉल रेकॉर्डिंग रविराज किल्लेदार यांच्या सहमतीने सहमतीने म्हणण्यापेक्षा यांनी या सगळ्यामध्ये आता ते कॉल रेकॉर्डिंग स्वतः काढून दिलेले आहेत, त्यामुळे ते खोटे असूच शकत नाहीत. बरं, आता हे झालं कॉल रेकॉर्डिंग, पण त्यातले दोन कॉल मी एक्सपर्टकडून आता इकडे व्हेरीफाय करून की हे ओरिजिनल आहेत ते सर्टिफिकेट कडून आणले आणि ते दोन कॉल मला कोर्टासमोर सगळ्यांसमोर ऐकवण्याची परवानगी मिळावी असं आता अर्जुन सांगतो. त्यानंतर मग आता इकडे कोर्टाकडून परवानगी मिळते. कोर्टाकडून परवानगी मिळाल्यावरती मग या सगळ्यामध्ये आता अर्जुन सांगायला लागतो ते कॉल ऐकवा. इकडे कुसुम सांगत असते, बरं झालं या प्रियाचा असा काही पर्दाफाश झाला पाहिजे ना, आणि प्रियाला या सगळ्यामध्ये असा काही झटका बसला पाहिजे ना की या सगळ्यामध्ये ही प्रिया आता तडफडत तडफडत हे झाली पाहिजे असं म्हणत आता इकडे हे सांगत असताना इकडे कॉल रेकॉर्डिंग ऐकवायला कोर्टासमोर दोन कॉल ऐकवले जातात. पहिल्या कॉलमध्ये ती साक्षीला सांगत असते, सायलीचं गाठोडं घेऊन ज्या वेळेला मी इकडे आले त्या सायलीच्या गाठोड्यामुळे मी तन्वी आहे हे सिद्ध झाले. दुसऱ्या कॉलमध्ये ती सांगत असते की या सगळ्यामध्ये आता पायावरती तन्वीच्या खूण आहे, माझ्या पायावरती खूण नाही आहे, काय करायचं आहे, जर का या सगळ्यामध्ये कधीतरी मी पकडले गेले तर. हे दोन कॉल रेकॉर्डिंग ऐकल्यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, काय आहे हे सगळं. आता मात्र प्रियाकडे काहीच उत्तर नसतं. प्रिया त त प प करत बघायला लागते आणि मुळातच प्रियाच काय, या सगळ्यामध्ये आता इकडे रविराज सुद्धा हादरतात, नक्की काय आहे हे सगळं. म्हणजे आता या सगळ्यामध्ये आता तन्वी खोटं बोलली माझ्याशी. त्यांना काहीच कळत नसतं की कशा पद्धतीने आपण आता हे सगळं डील करायचं आहे. त्यावरती प्रियाला आता अर्जुन म्हणतो, बोला जे काही तुम्ही आता बोलायचं आहे ते नीट विचारपूर्वक बोला. प्रिया सांगते, मला नाही माहिती हे कसले कॉल आहेत ते. यावरती आता मात्र अर्जुन म्हणतो, असं कसं. त्यावरती मग दामिनी देशमुखकडे अर्जुन पाहतो आणि मॅडम तुम्ही सांगा, तुम्ही सांगा की याचा काय अर्थ असेल, कारण मगापासून तुम्हीच डिफेंड करताय ना. दामिनी देशमुख म्हणते, नो आर्ग्युमेंट, मी मुळातच तन्वी किल्लेदार यांची वकील नाहीये, मी वकील आहे ती म्हणजे आता इकडे साक्षी साक्षी शिकरेची. तन्वी किल्लेदारला तुम्ही हे जे काही घोळात घोळात घेताय ना त्याच्याशी माझा काही संबंध नाही. झालं, तिने हात वरती केलेले असतात. रविराज इकडे पाहत असतात की ही खोटं का बोलतीये. मुळातच या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी अशा काही ट्विस्ट व्हायला लागतात की प्रिया आता काहीच बोलू शकत नसते. प्रिया त त प प करायला लागते. अर्जुन म्हणतो दोन वर्षापूर्वी या लोकांनी प्लॅन केला, या लोकांनी प्लॅन करून हिला आता रविराज किल्लेदार यांच्या घरात पाठवलं. ही मुळातच तन्वी किल्लेदार नाहीये. आणि या सगळ्यामध्ये आता सायलीचा काय संबंध, गाठोड्याचा काय संबंध हे तर मी शोधून काढेनच, पण त्याआधी कोर्टासमोर मला हे निश्चित करायचं आहे की जी मुलगी आपल्या बापाला फसवू शकते ती मुलगी या सगळ्यामध्ये काय करू शकते हे तुम्ही सगळ्यांनी आता लक्षात घ्या. असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये इकडे प्रिया म्हणायला लागते नाही नाही हे सगळं खोटं आहे, हे सगळं खोटं आहे, मला फसवण्याचा हा सगळा प्लॅन केलेला आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते खोटं बोलते ही सगळं, हिनेच माझ्या मधुभाऊंना अडकवलंय. त्यावरती अर्जुन म्हणतो मुळातच तुम्ही मला सांगा, तुम्ही हे सगळं रेकॉर्डिंग केलं किंवा तुम्ही हे सगळं कॉल केलेत हे तुम्ही आधी का नाही कबूल केलं? प्रिया आता रविराजांकडे पाहायला लागते. रविराजांकडे पाहिल्यावरती मग आता प्रिया तिकडे म्हणते बाबा बाबा. त्यावरती रविराज आता काहीच बोलत नाहीत. हे बघितल्यावरती मग मात्र आता प्रियाला काही बोलता सुद्धा येत नसतं. ती आता नाटक करायला लागते, बाबा मला चक्कर आली, चक्कर आली, आणि प्रिया खाली कोसळते. प्रिया नाटक करत असते आणि या सगळ्यामध्ये रविराज उठत पण नाहीत, कारण त्यांना या सगळ्या गोष्टीचा धक्का बसलेला असतो. मुळातच ते कॉल रेकॉर्ड खरे असतात हे त्यांना माहिती असतं. या सगळ्यामध्ये महिपत महिपती आणि साक्षी यांची साथ आहे हे सुद्धा त्यांना माहिती म्हणजे कळालेलं असतं आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता ते पूर्णपणे तिथेच बसून राहतात आणि आता प्रियाची भांडेफोड अगदी योग्य पद्धतीने झालेली असते.